नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. ऑस्ट्रेलियाने भारताविरुद्धच्या पाच टी ट्वेंटी मालिकेसाठी विस्फोटक संघ जाहीर केला आहे. कसा आहे संपूर्ण संघ तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, वन डे मालिकेनंतर चाहत्यांचे लक्ष पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेकडे लागले आहे, ज्यात टीम इंडियाचे नेतृत्व सूर्यकुमार यादव करणार आहे तर ऑस्ट्रेलियाचे नेतृत्व मिचेल मार्शकडे असणार आहे. पहा कसा आहे कांगारूंचा संपूर्ण संघ. मिचेल मार्श कर्णधार, Sean Abbott, Xavier Bartlett, Mahli Beardman, Tim David, Ben Dwarshuis, Nathan Ellis, Josh Hazlewood, Travis Head, Josh Inglis, Matthew Kuhnemann, Glenn Maxwell, Mitchell Owen, Josh Philippe, Matthew Short, Marcus Stoinis आणि एडम झाम्पा. तर असा असेल संघ. चाहत्यांनो, या संघातील काही खेळाडू तीनच सामने खेळणार आहे, त्यामुळे तीन टी ट्वेंटी नंतर पुन्हा संघ जाहीर होईल.